श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी माउली या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. कर्जमुक्तीकरता श्री स्वामी समर्थ प्रभावकारी मंत्र आणि बटकेश्वर महादेवचा हा एक मोठा उपाय. प्रत्येक माणसाला काही ना काही आपले कर्तव्य पार पाडायचे असतात. परिवार म्हटलं की खर्च येतात आणि आपण कर्तव्य करता करता कधी चुकीचे निर्णय घेतो आणि कर्ज वाढत जातात आणि त्या कर्जाला चुकवाय करता आपण प्रयत्न करतो, नाहीतर इथून पैसा घेऊन तिकडे देतो, तिकडनं घेऊन इकडे देतो आणि जास्त कर्ज वाढत जातं. जर प्रचंड कर्ज झाले असतील तर श्री स्वामी समर्थांचे हे दोन उपाय आपण करावे. आपले वाढते कर्ज आटोक्यात येतील स्वामींच्या कृपेने आणि वाढणारे कर्जही थांबतील. व्हिडिओला पूर्ण पहा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. आपल्या सर्वांना निवेदन आहे की आपली इच्छा असेल तर कर्जमुक्तीचा हा उपाय आपण नक्की करावा. पहिला उपाय आहे स्वामी मंत्राने कर्जमुक्ती यंत्राची पूजा. दुसरा आहे बटकेश्वर महादेव पूजा. बटकेश्वर महादेव पूजा जी आहे ती पण श्री स्वामी समर्थ शंकराचे रूप आहे. तर ही पूजा करूनही आपण आपल्या कर्जातनं मुक्ती आपल्याला मिळू शकते. तर बटकेश्वर महादेवची पूजा काय आहे, कशी आहे, कशी करायची आहे आणि काय करून आपल्याला ऋणमुक्ती आपली होऊन जाईल, कर्जमुक्ती होईल, आपण हा व्हिडिओ नक्कीच पूर्ण पाहिले. जर ह्याला स्किप करायले तर काही गोष्टी सुटून जातील, मग आपण जो उपाय करायला जाऊ तो पूर्ण आपण नाही करू शकत. बटकेश्वर महादेवचा हा उपाय खूप महत्त्वपूर्ण आहे. वटवृक्षामध्ये स्वतः श्री स्वामींचा निवास आहे हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे आणि सगळ्या झाडांमध्ये श्रेष्ठ झाड जे आहे ते वटवृक्षच आहे. म्हणून जर आपल्याला मानसिक टेन्शन असेल, प्रशासनिक काही कार्य असेल, समस्या काही असेल तर आपण बटकेश्वर महादेवचं नाम स्मरण करतो. हे सगळं स्कंद पुराणामध्ये दिलेलं आहे. जास्त कर्ज झाले असेल आणि चुकवायला खूप जास्त समस्या येत असेल, चुकत नसेल तर 3 सोमवारी आपण हा उपाय करू शकतो. आता हा उपाय काय आहे आणि कसा करायचा आहे, तर आपल्याला काय करायचं आहे, तांब्याच्या लोटात पाणी घ्यायचं आहे. तांदूळ जे आहे थोडेसे घ्यायचे आहे, पण त्याला भिजवून ठेवून आणि मग पिसून घ्यायचे आहे. ते त्या पाण्यामध्ये आपल्याला मिळवायचे आहे. थोडीशी आपल्याला त्याच्यामध्ये हळद पाण्यामध्ये मिळवायची आहे.
आणि वटवृक्षाखाली बटकेश्वर महादेवाच्या नावाने ते जल आपल्याला वटवृक्षाच्या जडामध्ये अर्पित करायचं आहे. आणि तिथे जेव्हा आपण जल अर्पित करतोय तेव्हा आपली जी इच्छा आहे, जी आपली कामना आहे, जे काही कर्ज आहे ते त्यांना सांगायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला ओम नमः शिवायचा 108 वेळा जप करायचा आहे. जर हे कार्य स्त्रिया करत असतील तर त्यांना नमः शिवायची 108 वेळा माळ जपायची आहे. हे झाल्यानंतर त्यांना नमस्कार करून परत यायचं आहे. तिसऱ्या सोमवारी जेव्हा आपण परत त्यांच्याजवळ जाऊ तेव्हा आपण काय करायचं, परत येताना आपली पूजा झाल्यानंतर परत येताना त्या वटवृक्षाची जड आपल्याला बरोबर घेऊन यायची आहे आणि त्या जडला दोरा बांधून आपल्याजवळ ठेवायचं आहे. ते 3 महिन्यापर्यंत आपल्याजवळ ठेवायची आहे. जसं जसं वटवृक्षाचा विस्तार होईल तसं तसं ही जड आपल्याजवळ महादेव बटकेश्वर महादेवच्या कृपाने लक्ष्मीला खेचून आणेल आणि धीरे धीरे कर्जमुक्ती होईल. बटकेश्वर महादेवच्या आशीर्वादाने कर्जमुक्ती होईलच. हा एक प्रभावकारी उपाय आपण नक्कीच करू शकता. दुसरा, श्री स्वामी समर्थ यांचे जे ऋणमुक्ती यंत्र आहे त्याची आपण पूजा करून, त्यांचं नाम स्मरण करून, त्यांची मंत्र जाप करून आपण हे आपल्या जीवनातले कर्जमुक्ती आपण करू शकतो. हे यंत्र तांब्याच्या जाड पत्रावर कोरून सिद्ध करून घ्यायचं आहे आणि सिद्ध मंत्र सुद्धा बाजारामध्ये मिळतात. आपण ते यंत्र आपल्याला घरी आणायचे आहे. ते यंत्र देवघरात नाही ठेवायचे, देवघराच्या बाहेर ठेवायचे आहे. जर जास्त कर्ज असेल तर कर्जाच्या काळात स्वामींच्या मंत्राने या यंत्राची मनोभावे पूजा करायची आहे. स्वामींचे मंत्र काय आहे? ओम श्री गुरुदेव दत्त, ओम श्री स्वामी समर्थाय नमः. या मंत्राची जाप जर जमत असेल 108 वेळा करा आणि नाही तर 31 वेळा या मंत्राला जपायचे आहे आणि ऋण मुक्ती यंत्राची षोडोपचार पूजा आपल्याला करायची आहे. पूजा करताना धूप, तुपाचा दिवा जमत असल्यास गाईचं तूप घ्यायचं आहे, अगरबत्ती, हळदी कुंकू, मिश्र फुले, खडीसाखर ठेवून पूजा करावी. हे यंत्र खूप जास्त प्रभावकारी आहे.
आणि जेव्हा आपली ही पूजा होईल तेव्हा आपण पूजा झाल्यानंतर श्री स्वामी समर्थांना प्रार्थना करायची आहे आणि ती मनपूर्वक प्रार्थना करायची आहे की हे स्वामी, माझ्या डोक्यावर जे कर्ज झालं आहे त्या कर्जमुक्तीकरता मला माझा मार्ग दाखवा. त्या मार्गावर जाऊन मी माझा प्रयास करीने, मी माझे कर्म करीने आणि नक्कीच तुम्ही मला आशीर्वाद द्याल आणि मी या कर्जातनं मुक्त होईने, असं श्री स्वामी समर्थ यांच्या समोर आपल्याला मनपूर्वक प्रार्थना करायची आहे. आपले काय फलश्रुती मिळेल आपल्याला, तर आपले वाढते कर्ज स्वामी कृपेने आटोक्यात येतील आणि वाढणारे कर्जही थांबतील. श्री स्वामी समर्थ. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणे की आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू शकू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.